नमस्कार. श्री जैन विद्या प्रसारक मंडळ चिंचवड संचलित श्री फत्तेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेज ही आमची पिंपरी चिंचवडमधील सर्वात जुनी शाळा आहे आणि या जुन्या शाळेची उज्ज्वल यशाची परंपरा आम्हाला दिसून येते. आमच्या या फत्तेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये दहावीच्या 5 तुकड्या आहेत आणि या वर्षीचा म्हणजे मार्च 2024मध्ये लागलेला SSC board परीक्षेचा निकाल हा खूप छान आहे. एकूण निकाल हा 97.48% लागलेला आहे. आमची शाळा मुलांची शाळा असल्यामुळे प्रथम क्रमांकाचा विद्यार्थी हा सुद्धा विद्यार्थी म्हणजे मुलगाच आहे आणि तो म्हणजे आमचा शार्दूल प्रभात कुमार जैन असं त्या विद्यार्थ्याचं नाव आहे.
द्वितीय आणि तृतीय क्रमांक कशा पद्धतीने?
दोन्ही आमचे विद्यार्थी म्हणजे प्रथम क्रमांक, द्वितीय आणि तृतीय हे विद्यार्थी सुद्धा तितक्याच चांगल्या प्रकारे अगदी चुरशीने पास झालेले विद्यार्थी आहेत. आमच्या विद्यार्थ्यांमध्ये प्रथम क्रमांक किंवा द्वितीय क्रमांक मिळवण्यासाठी एकमेकांमध्ये मार्कांची चुरस लागलेली असते, कारण वर्षभरच हे विद्यार्थी अतिशय चांगल्या प्रकारे अभ्यास करून पुढे येण्यासाठी प्रयत्न करत असतात आणि ह्या त्यांच्या यशासाठी आमच्या विद्यालयाचे सर्व शिक्षक सुद्धा तेवढ्याच तळमळीने त्यांना शिकवतात आणि त्यांच्यासाठी विशेष परिश्रम घेतात. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं, त्यांच्याकडून ज्या अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी सोडवणं, त्यांच्याकडून पेपर सोडवून घेणं आणि चांगल्या प्रकारे कसे मार्क मिळवता येतील यांचं त्यांना मार्गदर्शन करणं हे आमच्या शिक्षकांनी वर्षभर केलेलं परिश्रम आहे की आणि त्याच परिश्रमाचं यश म्हणजे फलित आम्हाला या ठिकाणी दिसतं आणि आमचे विद्यार्थी चांगल्या मार्काने या ठिकाणी पास झालेले आहेत. अजून एक यातलीच आनंदाची बातमी म्हणजे आमच्या विद्यालयाचा शार्दूल प्रभात कुमार जैन हा जो प्रथम आलेला विद्यार्थी आहे तो संस्कृत विषयामध्ये सुद्धा 100 पैकी 100 गुण मिळवून प्रथम आलेला आहे आणि हा सुद्धा आमच्यासाठी खूप आनंदाचा क्षण आम्हाला या ठिकाणी उल्लेख करावा वाटतो.
याच्यामध्ये नापास विद्यार्थ्यांची संख्या काही आहे का?
आहेत ना. यामध्ये आता आमच्या एकूण विद्यार्थ्यांपैकी 6 विद्यार्थी नापास झाले, त्यापैकी एक विद्यार्थी हा 2 मार्कांनी फक्त नापास झालेला आहे आणि 2 विद्यार्थी हे शाळेत न येणारे जे विद्यार्थी होते ते या ठिकाणी नापास झालेले आहेत. पण आमचं असं या ठिकाणी ऑब्झर्वेशन आहे की जे विद्यार्थी रेग्युलर शाळेत येतात आणि अभ्यासाकडे लक्ष देतात ते कधीच या यशामध्ये मागे राहत नाहीत, पण जे विद्यार्थी खरोखरच अभ्यासाकडे दुर्लक्ष करतात तेच या ठिकाणी अपयशाचे भागीदार होतात असं म्हणायला काही हरकत नाही.
एकूण जर आपण शहरामध्ये म्हणता महाराष्ट्रामध्ये बघितलं, यावेळेस दरवर्षी मुली बाजी मारत असतात, पण यावेळेस सगळीकडे मुलांनी बाजी मारल्याचं आपल्याला बघताना दिसून येतं काय?
आता यामध्ये आम्हाला तसं सांगताच येणार नाही, कारण आमची शाळा ही फक्त मुलांचीच शाळा आहे, त्यामुळे आमच्याकडे मुलंच या ठिकाणी प्रथम, द्वितीय किंवा तृतीय क्रमांकाने चांगल्या मार्काने यशस्वी झालेली मुलं आहेत.
नमस्कार. श्री फत्तेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेजचा निकाल आत्ताच माननीय प्राचार्या सौ सुनीता नवले यांनी सांगितल्याप्रमाणे खूप छान लागलेला आहे आणि विद्यार्थ्यांना तर त्यांच्या यशाबद्दल शुभेच्छा द्यायच्याच आहेत, कारण त्यांची मेहनत आणि त्यांनी वर्षभर केलेलं कष्ट, त्यांच्या अभ्यासातील सातत्य यामुळे त्या यशाच्या शिखरावर विद्यार्थी पोहोचलेले आहेत. पण त्याचबरोबर तितकंच त्यांना मार्गदर्शन आवश्यक असतं. त्या मार्गदर्शनामध्ये म्हणजे अगदी आमच्या प्राचार्यांपासून तर सर्व पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हे सर्वच विद्यार्थ्यांकडून वेळोवेळी कामकाज करून घेतात, त्यांचा अभ्यास पूर्ण करून घेतात आणि म्हणून ते इथपर्यंत पोहोचले. तर अशा यशस्वी सर्व विद्यार्थ्यांना मनपूर्वक खूप खूप माझ्या वतीने मी शुभेच्छा देते.
या ठिकाणी आत्ताच प्राचार्य नवले मॅडम यांनी इयत्ता दहावीचा निकाल विशद केला, परंतु दहावीचा निकाल विशद करत असताना ज्यावेळेस मॅडमने सांगितलं 97.48, मग इथे तुम्हाला प्रश्न उपस्थित झाला असेल 100% का नाही? तर विद्यार्थी संख्या 50, 100, 150, 200 असताना 100% निकाल लावणं सोपं आहे, परंतु ज्यावेळेस विद्यार्थी संख्या जास्त असते आणि आपण ज्यावेळेस इथं सर्वसामान्य विद्यार्थ्याला सुद्धा या ठिकाणी प्रवेश देतो आणि अशा विद्यार्थ्यांना आम्ही बरोबर घेऊन 97.48% निकाल हा आमच्या दृष्टीने खूप चांगला आहे आणि त्यासाठी सर्व शिक्षक यांनी खूप परिश्रम घेतलेले आहेत. यासाठी वर्षभर आम्हाला प्राचार्य उपमुख्याध्यापक यांनी खूप सहकार्य केलेलं आहे आणि सर्व शिक्षकांनी मनापासून विद्यार्थ्यांसाठी कष्ट घेतलेले आहे. विद्यार्थ्यांनी त्याला प्रतिसाद दिला म्हणून हा निकाल लागलेला आहे आणि म्हणून त्याचप्रमाणे संस्थेचंही आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन असतं आणि त्यामुळे हा निकाल आमचा एवढा उत्कृष्ट लागलेला आहे आणि या निकालाबद्दल आम्ही त्या सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी कौतुकही ऑनलाईन निकालाच्या दिवशी केलेलं आहे.
तर एकूण किती विद्यार्थी होते?
या ठिकाणी 239 विद्यार्थी होते आणि विशेष म्हणजे आमचे 7 विद्यार्थी 90%च्या वरचे असून पहिले 70 विद्यार्थी डिस्टिंक्शनमध्ये आहेत, 110 विद्यार्थी फर्स्ट क्लासमध्ये आहेत आणि फक्त 5 विद्यार्थी आमचे पास क्लासमध्ये, म्हणजे हा गुणात्मक निकाल पाहिला तर खूप उच्च पातळीचा आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे.
एकूण तुम्ही सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक कसं करायचं? तर त्यांनी मोठ्या कष्टानं अभ्यास करून चांगले गुण प्राप्त केले.
या ठिकाणी आम्ही ज्या दिवशी त्यांचं प्रत्यक्ष सर्टिफिकेट देणार आहोत त्या दिवशी यशस्वी विद्यार्थ्यांचं सगळ्यांचंच कौतुक करणार आहोत. विशेष मार्क मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचं तर कौतुक करणारच आहोत, परंतु जे पास झालेले आहेत हे विद्यार्थी त्यांच्या कष्टामुळे तिथपर्यंत पोहोचलेले आहे, त्यामुळे आम्ही त्यांचंही कौतुक करणार, कारण त्यामुळे त्या कौतुकामुळे त्यांना पुढील अभ्यासासाठी प्रेरणा मिळणार आहे. त्यामुळे आम्ही सर्वच विद्यार्थ्यांचं पहिल्याच दिवशी निकाल वाटपाच्या दिवशी एकत्रितरित्या मोठ्या सभागृहामध्ये सर्वांचंच अभिनंदन आणि कौतुक करणार आहोत.